नमस्कार, आजचा व्हिडिओ शुभ सकाळ. हे बघा धुकं किती आहे सकाळचं. आता वाजले साडेआठ आणि धुकं बघा किती आहे कोकणातलं. हे बघ किती पाटी आहे. हे समोरचं दाखवतो. हे बघ किती आहे. हम्म हे बघा, हे सकाळी उठून चहा. हे बघ किती आहेत. हे बघा सकाळचं धुकं कसं वाटतंय. हे पाटी दाखवतो कसं वाटतंय ते सांगा. हे बघा कुठलं काय दिसत नाही, एवढं धुकं आहे. हे बघा पाटी धुकं आहे. आणि बरंच आज थंडी पण भरपूर लागली होती. हे बघा एवढं धुकं आहे. हे बघा सकाळी ते पण साडेआठ वाजल्या साडेआठ वाजलेत तर पण एवढं अजून आहे धुकं, धुकंच आहे, भरपूर आहे धुकं. त्यामुळं हे बघा काय दिसतंय समोरचं, काय दिसत नाही, एवढं धुकं आहे. म्हणजे मला भरपूर थंडी पडली होती आणि गारवा पण भरपूर आहे. तेव्हा हे बघा किती आहे. आणि गवत पण मो- रस्त्यानं वाढले मोठं. हे बघ किती वाढ गवत आहे पुढं आणि धुकं बघा किती आहे. हे बघा. चला आपला व्हिडिओ इतक्यात जास्त काढत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. जसं तेवढ्यात टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चला टाटा बाय बाय.